प्रेमाची गोष्ट मालिकेत आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला मुक्ता आणि सागर सईच्या शाळेत जातात. शाळेमध्ये पालक आणि मुलं यांच्यातील संभाषण अधिक चांगले व्हावे याकरता सेशन आयोजित करण्यात आले होते. तिथेही मुक्ता सागरमध्ये वाद होतात, तर दुसरीकडे सागर इंद्रा यांनी घरी येऊन सानवीला सुनावल्यानंतर तिच्या रागाचा पारा चढलेला असतो. ती हर्षवर्धनला चांगलंच सुनावते. ती घर सोडून जायच्या तयारीत असते, मात्र हर्ष तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. सागरला हरवण्याच्या नादात दरवेळी हर्ष तोंडावर पडतो आणि अपमान मात्र नेहमी सानवीचा होतो. यामुळे सानवीची चिडचिड होत असते. एवढं होऊनही हर्षच्या डोक्यातून सागरला हरवण्याचं खूळ गेलेलं नसतं. सानवी त्याला म्हणते की सईची कस्टडी सागरला मिळालं हे ठीक आहे, पण आदित्य त्याच्यापासून दूर होता कामा नये. हर्ष तिला असं काहीच होणार नाही असा विश्वास देतो. दुसरीकडे सागरला समजतं की त्याला सईच्या शाळेत पूर्ण दिवस काढायचा असतो आणि त्यामुळे त्याला ऑफिसमध्ये जाता येणार नसतं. त्याची चिडचिड होते, पण तो सईसाठी थांबतो. तिथे पहिला टास्क दिला जातो की मुलांच्या पालकांपैकी एकाला आपल्या पार्टनरसोबत बोलायचं असतं. सागर विचार करतो की लेक्चरर गोखले बोलण्याचा चान्स कसा सोडेल. मुक्ता जेव्हा सागरबद्दल बोलू लागते तेव्हा त्याचं खोटं खोटं कौतुक करते आणि त्याला टोमणे मारण्याची संधी ती सोडत नाही. पण ती एक गोष्ट खरी बोलते की सागरमुळे तिला सई मिळाली. या बाबतीत ती सागरचं कौतुक करते. सईच्या आयुष्यात तिला येऊ दिल्याबद्दल ती सागरचे आभार मानते. तर सईमुळे तिला आई म्हणणारं कोणीतरी आलं याबद्दल ती सईचेही आभार मानते. मात्र जेव्हा मुक्ता सागर एकमेकांशी बोलत असतात तेव्हा सागर पुन्हा तिच्याशी विचित्र वागतो. शाळेतील दुसऱ्या एका टास्कसाठी आई वडिलांना एकत्र येऊन सहभागी व्हायचं असतं. दुसरीकडे सानवी या भ्रमात असते की सागर अजूनही तिच्या प्रेमात आहे, म्हणून सागर सारखा सारखा तिच्या घरी येतो. शिवाय मुक्ता सागरचं मन कधीच जिंकू शकत नाही आणि तो माझ्याशिवाय इतर कोणावरही प्रेम करू शकत नाही असा विचार ती करते. हर्ष हा याच गोष्टीचा वापर करून सागर विरोधात कट रचण्याचा विचार करतो.